उदगीरात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य अनावरण भीमसैनिकांची अलोट गर्दी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तथा द सिंबॉल ऑफ नॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे भव्य असे अनावरण उदगीरमध्ये करण्यात आले लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरामध्ये वार गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बोधिसत्व परमपूज्य पद दलित अस्पृश्य जनतेचा राजा महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे दिग्गज मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य असे अनावरण करण्यात आले यावेळी फटाक्यांची आतिषबाजी व उदगीर शहरात जागोजागी विजेची रोषणाई करण्यात आली यामुळे उदगीर शहर रोषणाईने उजा निघाले अनावरण प्रसंगी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांच्या गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला हा गीत गायनाचा कार्यक्रम उद्गीर शहरातील क्रीडा संकुलन इथे आयोजित करण्यात आला होता

तुम बोलायची मंद चालायची सुगंध केते की सतीश का दिघडी उपसरी सोन्याची नगा नवतीची काडी दमण्याची रेक्षु भुभया काम आम जणू इंद्रधनुची हिरकणी हिराची काठी अंधड्याची तशी ती माझी गरी बाजी मैना रत्नाची जी के विचारों के हम किरदार हो गए जंगे मैदा में लड़ने वाले चूर सरदार हो गए दूसरों को कर्जा देने वाले हम सावकार हो गए ये सरकार ये हिंदू मिल कुछ भी नहीं पूरा हिंदुस्तान खरीदेंगे इतने मारदार हो गए नौ तो मिळे तो पोटाला आता कमी नोटा वैना गावाकडे राहिली माझ्या जीवाची मृतिया कायली भारताचा पाया माझा भीमराया अशी विविध भी गाणे शिंदे यांनी गायली व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले श्रोत्यांनी पण गाण्यांच्या तालावर शिंदे यांना दाद देत या गायनाचा मंजुराद आनंद घेतला याप्रसंगी विविध विकास कामाचे ई ऑनलाईन मान्यवरांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले या अनावरण प्रसंगी विचारपीठावर राज्यमंत्री इंद्रनील सहकार मंत्री बाबासाहेब पाटील माजी मंत्री संजय बनसोडे पालकमंत्री शिलेंद्रसिंह भोसले माजी खासदार जोगेंद्र कवाडे आमदार अमोल मिटकरी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटोरे माजी शहरात नगराध्यक्ष उषाताई कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते या भव्य दिव्य अनावरण प्रसंगी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाकडून तगडा बंदोबस्त लावण्यात आला होता नवराष्ट्र माझा सतीश वाघमारे नांदेड नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद